हाय, नमस्कार सगळ्यांना, कशा आहेत तुम्ही? तर मी आज बॉब्या तळणार आहे, म्हणजे भेंडी, म्हणजे ही भेंडी चिकूला खायची आहे, चिकूला खायची, तर मी भेंडी तळणार आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. इथे तेल तापलेलं आहे. मला भीती वाटते हे काय तळायचं म्हणल्यास. चिकू सकाळपासून माझ्या मागं लागलाय, मम्मी तळून दे भेंडी, तळून दे, पण तळली नाही मी. हे आहे तांदळाच्या पापड्या. हे बघा, तर हे बघा, जास्त नाही तळणार मी, मी पण नाही खाणार, फक्त लेकरच खाणार आहे. तर बस झाल्या आपल्या पापड्या. तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, इथं खाली आहे भेंडी तळलेली, बकळ आहे. तर जास्त नाही तळणार मी. तर आता बनवणार आहे मी वरण, फिकं वरण बनवणार लेकरायला. चला सगळ्याला बाय.
लय दिवसाने मी आज व्हिडिओ टाकणार आहे. तरी आठ पंधरा दिवस झालं मी व्हिडिओ टाकला नाही, गावाकडे गेलते. ते गावाकडे गेल्यामुळे मला टाईम होता पण टाकला नाही मीच. तर हे बघा परी आली. परी पापडी नेतीस तिकडे? जा खा पापडी, जा आता, जा असं धरा गार झालं जा. तर गेली परी पापडी घेऊन. परी इकडे बघ, इकडे ये, इकडे बघ. <laughs> आली, जा. तर चला सगळ्याला बाय.